Gharoghari matichya chuli आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की ऋषिकेश खूप चिडून ऐश्वर्याच्या रूममध्ये आलेले आहेत आणि तिला बजावून सांगतात की तुझी हिंमत कशी झाली माझ्यासोबत लग्न करणार आहे असं सांगण्याची. तू माझ्या भावाची बायको आहेस हेही मी विसरून जाईन जर तू असा नीच विचार केलास तर. पण ऐश्वर्या तिचं जे नीच वागणं आहे ते सोडत नाही आणि म्हणते की माझी पण तीच इच्छा आहे की तुम्ही विसरून जावं की मी तुमच्या भावाची बायको आहे, कारण मला आता तुमच्याशी लग्न करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला विसरलंच पाहिजे. आता मला सांगा, तुमची बायको जी आहे ती तिच्या आईच्या खुनाच्या आरोपामध्ये जेलमध्ये गेल्यानंतर ओवीला पण तिची एक आई हवी असणार, तुम्हाला पण एक पार्टनर हवा असणार आणि तो माझ्या रूपात भेटेल, ओवीला पण एक आई भेटेल. त्यावरती ऋषिकेश आणखीनच चिडतो आणि म्हणतो की तू असं केलंस तर मी बिल-, तुला बिलकुल सोडणार नाही. त्यावरती ऐश्वर्या अजूनच लाडात येऊन म्हणते की माझी पण इच्छा आहे की तुम्ही आता मला सोडू नये आणि माझ्याशी लग्न करावं. ती इतक्या खालच्या थराला जाऊन बोलेल असं ऋषिकेशला बिलकुलच वाटलेलं नसतं. ऐश्वर्या जी आहे तिने फुलप्रूफ प्लॅन करून सगळंच यांना गुंडाळलेलं असतं. ती म्हणते की अजूनही तुमच्याकडे जे प्रॉपर्टीचे पेपर आहेत ते तुम्हाला आता डस्टबिनमध्ये टाकायची वेळ येणार, कारण जानकीची आई लताबाई अजूनही माझ्याच ताब्यात आहे आणि मला माहिती आहे की चार दिवसानंतर तुम्हाला जी ज-, जानकी आहे तिची कोर्टामध्ये तारीख आहे आणि ती कधीही जेलमध्ये जाऊ शकते. त्याचवेळी जानकी तिथे येते आणि प्रश्न विचारते की तुमचं नेमकं काय चालू आहे आणि हे तुम्ही काय बोलत आहात. यावरती ऐश्वर्या म्हणते तुझा नवरा काही तुला सांगणार नाही तर मीच तुला सांगते. मी ऋषिकेशच्या समोर प्रपोजल ठेवलं आहे की त्यांना माझ्याशी लग्न करावं लागेल तरच मी तुझी आई लताबाईंना सोडून देईल, तरच तू जेलमधनं बाहेर येशील, नाहीतर मी तुझ्या आईला मारून टाकेन. हे ऐकून जानकीचा संताप होतो आणि ती ऐश्वर्याच्या कानाखाली लगावते आणि म्हणते की तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याबद्दल असं बोलायची. माझा नवरा काय रस्त्यावर पडलेला तुला दिसतो का? आणि एका प्रति पतिव्रता महिलेसमोर असं बोलताना तुझी जीभ कशी झडली नाही. पण ऐश्वर्या तिचं नीचपणा सोडत नाही आणि हसून म्हणते की तू जे म्हणत आहेस तेच तुझा नवऱ्यालाही असंच वाटतं का, हे एकदा तरी त्याला विचार ना. जानकी खूप ठाम असते आपल्या मतावरती आणि तिला माहिती असतं की ती जे विचार करतेय तिचा नवरा पण तोच विचार करत असणार आणि ती खूप कॉन्फिडन्सनी म्हणते की तू काहीही बोलत असलीस तरी मला तुझ्यावरती विश्वास ठेवायची गरज नाही.
पण ऐश्वर्या म्हणते की तुझ्या नवऱ्याने माझ्याशी लग्न नाही केलं तर मी तुझ्या आईला मारून टाकेन आणि तुला कायमची जेलमध्ये पाठवेन आणि बघूत मग त्यानंतर तुला कोण सोडवणार. पण जानकी ठाम असते की ती तिचा नवरा तिच्या पाठीशी उभा राहील आणि ऐश्वर्यासोबत लग्न करायला तयार होणार नाही. परंतु ऋषिकेश म्हणतात की आपल्याला जर तुझ्या आईला वाचवायचं असेल तर मला ऐश्वर्याशी लग्न करावंच लागेल. हे ऐकून जानकीला चांगलाच धक्का बसतो, कारण तिने कधीच विचार केलेला नसतो की ऋषिकेश असं म्हणतील. हे ऐकून ऐश्वर्यालाही खूप चांगलं वाटतं आणि तिला म्हणते की आत्ताच तू तुझ्या नवऱ्याबद्दल इतक्या मोठ्या मोठ्या गप्पा मारत होतीस आणि आत्ताच लगेच तुझा नवरा तुझ्यावरती फिरला, असं म्हणून ती तिथून निघून जाते. इथे जानकी टर्न करून ऋषिकेशचे डोळे पुसते आणि म्हणते की तुम्ही खूप व्यवस्थित ॲक्टिंग केली. ऋषिकेश पण हसून म्हणतात की मलाही वाटलं नव्हतं की तू अशी ॲक्टिंग करशील. त्यानंतर जेव्हा ऋषिकेशची आई आणि ऋषिकेश बोलत असतात तेव्हा काय घडलं हा प्रकार पाठीमागं जाऊन दाखवलेला आहे. त्यांचं बोलणं जानकीने ऐकलेलं असतं आणि ती ऋषिकेशला सांगते की मी सगळंच बोलणं ऐकलेलं आहे आणि मला असं वाटतं की आपल्याला आता ऐश्वर्याला जशास तसं उत्तर द्यायची वेळ आलेली आहे. ती स्वतःला खूप शहाणी समजते आणि ती आता सत्ता आणि पैशासाठी काहीही करायला तयार झाली आहे. त्यावरती तिच्या सासूबाईंनाही आश्चर्य वाटतं की ती फक्त सत्ता आणि पैशांसाठी इतक्या खालच्या थराला कशी काय उतरू शकते. त्यावरती जानकी म्हणते की आता आपल्याला तिला तिच्याच भाषेत उत्तर द्यावं लागेल आणि त्यासाठी ऋषिकेश तुम्हाला तिच्यासोबत लग्न करायला तयार व्हावं लागेल. हे ऐकून जानकीची सासू आणि ऋषिकेश दोघांनाही धक्का बसतो की जानकी असं कसं म्हणू शकते. पण ती त्यांना समजावून सांगते की आपल्याला ल आईला जोपर्यंत सोडवणार नाही तोपर्यंत हे नाटक करायचं आहे. जसं की आपण लगेच आईला सोडवलं म्हणजेच लताबाईंना सोडवलं की ऐश्वर्याला तिच्याच प्लॅनमध्ये हरवायचं. तिला वाटत आहे की तिचा हा प्लॅन आहे, परंतु आपण जो आहे आपल्या प्लॅननी तिला हरवायचं. हा सगळा प्लॅन त्यांनी ठरवून केलेला असतो आणि त्याप्रमाणेच ऋषिकेश ऐश्वर्याच्या समोर वागलेले असतात. त्यामुळे जानकीलाही जास्त धक्का बसलेला नसतो, कारण हा त्यांचा संगनमताने ठरवलेला एक प्लॅन असतो. त्याप्रमाणे जे आहेत बट याबद्दल अवंतिका आणि सौमित्र जे आहेत त्यांना याबद्दल कसलीही कल्पना नसते. हे सगळं जानकी ऐश आहे ऋषिकेश आणि तिच्या सासूबाईंनी मिळून केलेलं असतं. इकडे अवंतिका जी आहे ती ऐश्वर्याला जाब विचारते की तुझी हिंमत कशी झाली ऋषिकेश सोबत ऋषिकेश दादांसोबत लग्न करणार हे म्हणण्याची, तू काय सगळ्या मर्यादा ओलांडल्या आहेस का? आणि त्यावरती आजी ज्या आहेत त्या साथ देत म्हणतात की तुम्ही हे सगळं तिला प्रश्न का विचारत आहात?
तिच्या पोटामध्ये ह्या घराचा वंशाचा दिवा वाढत आहे आणि काही दिवसानंतर जानकी जेलमध्ये निघून जाईल, त्यामुळे ऋषिकेश पण एकटे पडतील. ह्यावरती सौमित्र आजींना प्रश्न विचारतो की तू अशी कशी बोलू शकतेस आणि तुला बिलकुलच जानकी वहिनींचा विचार नाही, जानकी वहिनींनी कुठे जायचं? बरोबर आहे, तुला जानकी वहिनी तसंही या घरामध्ये नकोच आहेत. यावरती आजी ज्या आहेत त्या भडकतात आणि म्हणतात की तुम्ही नका सांगू की माझ्यासोबत तुम्ही मर्यादा ओलांडून बोलायचं नाही. ऋषिकेशही चिडून म्हणतात की सगळ्यांनी शांत व्हा आणि जानकीबद्दल कुणीही काहीही बोललेलं मला चालणार नाही. त्यानंतर घरामध्ये खूपच जास्त वादावादी होते. अवंतिका आणि सौमित्र जे आहेत ते ऐश्वर्यावरती तुटून पडतात आणि म्हणतात की एक लग्न झालेलं असताना दुसरं लग्न अलाउड नाही हे हिला माहिती नाही का? तर त्यावरती ती म्हणते की तसंही जानकी थोडेच दिवस इथे आहे आणि नंतर ती जेलमध्ये जाणार, त्यामुळे तसंही ऋषिकेश एकटे पडणार. आजी तिचा साथ देऊन म्हणतात की ओवीला पण आईची गरज असणार आणि ऋषिकेशला पण पार्टनरची गरज असणार. जानकी जेलमध्ये गेल्यानंतर त्यांनी एकटं का राहायचं? इकडे ऐश्वर्याही एकटी आहे सारंग मेल्यामुळे, तर ऋषिकेशलाही पार्टनर मिळेल आणि जी ऐश्वर्या आहे तिच्या बाळालाही जो आहे बाप मिळेल. हे ऐकून ऐश्वर्यालाही चांगलं वाटतं की आजी जी आहे माझ्यापेक्षाही पुढे पोहोचलेली आहे आणि याचा मलाच फायदा होईल. इकडे ऋषिकेशला समजत नाही की इथे काय बोलायचं, परंतु ॲज पर प्लॅन ते तसेच गप्प राहतात. यावरती जानकी म्हणते की मला वाटतं की याशिवाय दुसरा काहीच पर्याय नाही आहे आणि आपल्याला हे जे ऐश्वर्या म्हणत आहे ते मान्य करायला हवं. बट अवंतिका आणि सौमित्र यासाठी रेडी नसतात. त्यावर ऐश्वर्या म्हणता म्हणते की चला मग आपण वोटिंग करूयात आणि ठरवूयात आपला जो घराचा कलश आहे, गृहकलेश, तो आपण हे करूयात. पण जानकी म्हणते की या सगळ्याची काहीच गरज नाही आणि मला मी ऋषिकेशची बायको आहे तर मी ठरवणार की काय करायचं आणि काय नाही, आणि मला असं वाटतं की ऐश्वर्या जे म्हणत आहे तेच झालं पाहिजे. सौमित्र आणि अवंतिकाला ऐश्वर्या शांत बसण्याचं सांगते, कारण तुमचा याच्यामध्ये काहीच भाग नाही. त्यावर अवंतिका सांगते की सौमित्र या घराचा मुलगा आहे आणि मी या घराची सून, त्या नात्याने आम्हाला मध्ये बोलण्याचा हक्क आहे. परंतु जानकीनेच निर्णय घेतल्यामुळे बाकीच्यांना काय बोलायचं हेच समजत नाही, कारण जानकी असं का वागत आहे आणि ती कशी काय अग्री करतीये ऐश्वर्याच्या या बोलण्याला, कारण त्यांचं ऋषिकेशवर किती प्रेम आहे हे सौमित्राला चांगलंच माहिती असतं. परंतु जानकी अग्री करत आहे म्हणजे यामागे काहीतरी मोठं कारण असणार हेही सौमित्राला मान्य असतं, त्यामुळे त्यावेळेस तो शांत राहतो. बघूयात पुढच्या भागामध्ये काय होईल आणि काय घडेल. धन्यवाद.